आणि हा विहान तुम्हाला गुड नाईट बोल ना, बोल Good night, very good.
Good night.
गार लई गार गार आहे ना, तर कोणाला खायला वाटलं तर खाते
सांग लवकर, मातीत जाशील नो मन.
No.
हां काय केलं आ मग तिकडून आल्यानंतर येताना घेऊन येतात आणि बनवतो ना. मग ह्या वेळेला आज सकाळीच बनवल्या. चला आता इथं मटण खाणारी मंडळी मटण चिकन खातेत.
भाजी कर आजी तुझी जर भाजी कर.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळी आज आमच्या मम्मीचं चिकन बन चिकन का मटण का चिकन बनवायचं चाललंय.
चिकन.
नेहमी कसं आम्ही संध्याकाळी बनवतो, कारण मम्मी पप्पा शेतात जातात, मग तिकडून आल्यानंतर येताना घेऊन येतात आणि बनवतो ना. मग ह्या वेळेला आज सकाळीच बनवलं. आज मम्मी जरा लेट जाणार आहे बारा वाजता, सो बनवून जाणार आहे दोन्ही टायमाचा,
बारा बारा नाही बारा नाही चार पाच वाजता फक्त बघायला येणार आहे.
चार पाच वाजता जाणार आहे. आणि मग आत्ता करणार आहे ती सकाळीच दोन टायमाचं, म्हणजे आत्ता वेगळी भाजी करायला लागते, परत संध्याकाळी वेगळी करायला, त्यापेक्षा आत्ताच दोन्ही टायमाचं चिकन करून ठेवणार आहे.
दोन टायमाचं चिकन.
मी भात लावला आहे, अनन्याने चपाती केल्यात. आणि आता इकडं देवपूजा पण झाली बघा छान.
तुला काय करायचं काय? टमाट्याची चटणी.
मला मम्मी टमाटर चटणी करणार आहे, टमाटरची चटणी. तर इकडे बघा कांदा चिरून ठेवला आहे कसा तुम्हाला दाखवते. हा वाटायसाठी हा हं एवढा सारा.
नाही वाटायचं नाही का, ते तोंडी लावायला ताटाला. मग तीन जण असते रे संध्याकाळी.
आणि हे हे वेगळं कशाला काढले मग?
ती टमाटर चटणी.
ह्यात वाटलं काय कांदा दुसरा?
हा ते सगळं
हां हे बघा ह्यात कांदा, लसूण, खोबरं, जिरं, कोथिंबीर सगळ्याचं हे वाटण आहे, अद्रक.
अद्रक अद्रक
आणि हे आत्ता फक्त तोंडी लावायला ठेवलं, लिंबू.
ते ताटाला लावायला, हा ताटाला लावायला हे आणि टमाटर चटणी
आणि इकडं ठेवले चिकन शिजवून.
शिजवून ठेवलेलं आहे, वाफवून वाफवून ठेवलंय.
पातेलं शिजवलीस?
आता ह्यात तडका देणार आहे कुकर कुकरमध्ये भात लावलाय ना, म्हणते कुकरमध्ये भात लावला.
आणि इकडं आता गरम पाणी ठेवले, म्हणजे कुकरमध्ये मट शिज हे कराय चिकन टाकल्यावर लगेच गरम पाण्यात लगेच शिजते ना, त्यामुळे आधीच गरम पाणी करून घेतले मम्मीनं. आता हा भात काढून घ्यायचा एका साईडला.
आणि लवकर उकळी येते का,
हां लवकर शिजते है ना.
उकळी उकळी लवकर येते आमटीला. आमटी असू दे, सुकी भाजी असू दे, जरा थोडंसं वापरलेलं गरम पाणी टाकलं ना लवकर शिजतं.
हां ते दही का वरती ठेवले?
दही आता गार लई गार गार आहे ना, तर कोणाला खायला वाटलं तर खाते तुला मला मला पण खाणार आहे मी जरा. काही धावपळ उठल्या एवढी की एनर्जी गेल्या, पण आता दही खाणार आहे. ही भाजी टाकून चिकन मटन आम्हाला चालत नाही. <laughs>
मला कालची भाजी आहे का आत्ता खायला?
आहे की दोडक्याची मस्तपैकी भाजी आहे.
खाऊन घेते मी.
मी जे मी आणि पप्पा मी आणि पप्पा जेवलोय.
पोरांनी केलाय नाश्ता, मी केला नाही ना.
आता ही टमाटर चटणी केली की पोरांना चारायचं
पोरांना टाईम आहे आत्ता, कसं ज्यूस पिलाय त्यांनी, आणि मी आता काय खाल्लं नाही आहे सकाळपासून, मग मी थोडंसं खाऊन घेते आधी.
नंतर ग. हा तू आता खाऊन घ्या आधी, तोपर्यंत मी इकडं भाजी टाक.
ती आणि मग टोमॅटो चटणी टाकते.
आता मी केलं नाही ना अजून.
दुसरा देतो करून तुला.
चला आज मस्त उघडलंय, पाऊस वगैरे काही नाही बघा, ऊन आहे मस्त आणि आज छान वाटायला लागलं, एकदम फ्रेश असं वाटायला लागले. आणि आता विहान सियाचं खेळायचं चालू आहे आणि मी तुम्हाला दाखवते. सगळे इथल्या बाजूचे पण मुले आलेत आणि ते एकत्र मिळून खेळतात. आज संडे आहे त्यामुळं म्हटलं निवांत खेळू दे. आणि काल सियानं खूप अभ्यास केला ना, म्हणून मी तिला आज जास्त लोड नाही. आज मॅथचा आहे पण म्हटलं थोडंसं खेळू दे आणि मग स्टडी करता येईल.
कर भाजी. काय म्हणली? भाजी धर कर. आधी त्याच्या आधी धर भाजी कर म्हणली आहे तुला. म्हणू दीदी का म्हणू दे ना.
हे बघा सियाने भाजी बनवल्या बघा. कशाची भाजी बनवली का? फ्लावर
हे बिस्किटची आणि पावाची.
आहे का? बिस्किट आहे ते, बिस्किटची भाजी.
होय. कुकर
आणि हे छोटं बाळ काय करते, लय आगाऊपणा करते, मातीत जाते. मातीत गेलं तर मार देणार मी.
आलाय.
जाशील का मातीत? सांग लवकर, मातीत जाशील? नो मन.
नो.
हां, आणि जर मातीत दिसला सिया आणि विहान दोघं मला, तर मी तुम्हाला पनिशमेंट देणार. हां,
हे बघ, हे आपल्याकडे त्याच्यावर खेळायला आहे दोघं.
गाडी दीदीची दे, गाडी दीदीला, दीदीची दे तिला गाडी.
नाही, त्याच्यात ते खेळणार आम्हाला करू देत नाही इकडे भाजी.
करू देते, बाळाला घेऊन खेळायचं असते.
तो
चला आता इथं मटण खाणारी मंडळी मटण चिकन खातेत आणि आम्ही तर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे आम्ही जेवायला नाही बसलो. तर हे सगळे जेवायला लागलेत. चिकन केले आज मम्मीने आणि आज सकाळ सकाळी लवकर केले. बघा किती वाजलेत, साडेबारा वाजलेत आणि जेवायला बसलेत सगळे. आमच्यात लवकरच लागतात, तरी पण आज त्या मानानं आमच्यात लेट झाले. म्हणजे रोज आम्ही लवकर जेवते, पण आज साडेबारा म्हणजे आमच्यासाठी लेट झाले. ये कृष्णा तू इकडे ये, या इकडं, आपण आपण नंतर जेवायचं.
मस्त केलं असं असं.
या, पाणी पाहिजे तुला, मी देते ये. चला आम्ही सगळ्यांनी चहा पिला आणि आता बाळांना काय द्यायचं, तर ज्यूस बनवते, पण आज दूध संपले. आता मी फक्त ऍपलचा गर देणार आहे आणि सियाला तसंच दिलं. ह्याला कसं दाढ नाही आहे ना, त्यामुळे थोडं वाटूनच द्यावं लागते. दाढ आल्यावर याची पण गरज नाही. आणि सियाला कसं चालतंय, दात आहेत तिला, त्यामुळे तिला चिरून दिलं. आणि आता विहानला थोडं मी काय करून देणार, वाटून देणार आहे. हा बेटा तुला बनवते, चल. चला बाहेर लागलेत गाणी, मम्मीने मस्त पावसाचं वातावरण झालं आणि छानपैकी जुनी गाणी लावलेत आणि आतमध्ये आम्ही अभ्यास करतोय. सियाचा अभ्यास घ्यायचा चालू आहे बघा.
हे काय केलं?
दुसरं वाला घेते बरं.
काय केलं? आ सिया का रडते तुम्हाला सांगते. तर ही जी स्केल आहे बघा, आणि आत्ताच नवीन काढली होती आणि त्याला असा कवर होता हा. तर ह्याने काय केलं, ते कागद दे ग. हे बघा काय केलं आगाऊनी, हे बघा हे फाडलं बघा, त्याचा कवरचा कागद जो होता तो फाडला. आता एवढी स्केल बाहेर राहते आणि
आता मला ते चिटकून द्यायचं त्याला.
आणि ते फाटलं म्हणून सिया रडते. असं करणार का इथून पुढे? फाडणार नाही? बोल लवकर. सॉरी मम्मा, सॉरी दीदी बोल, बोल पटकन, कान पकडून. हसायचं नाहीये, सॉरी बोलायचंय. सॉरी कसं बोलतो? मोठ्याने. सॉरी दीदी बोल पटकन. सॉरी दीदी बोलतो की नाही? कान पकडून सॉरी, कान पकडून. आता मार खातोय. सॉरी नाही बोलत.
मला ते मला चिटकून पाहिजे.
चला चला तर आता वाजले दहा आणि आता आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. आणि नऊ वाजता आमचा अभ्यास झाला म्हणजे सियाचा, आणि सगळ्या नोटबुक्स कंप्लीट झाल्या. म्हणजे तीन नोटबुक्स होत्या ना, आता तिन्ही नोटबुक्स कंप्लीट केल्या बाळानी. आणि आता खूप दमले बाळ आहे ना. हम्म? मग नऊ वाजता झाला आमचा अभ्यास. मग आता दहा वाजले, जेवण वगैरे सगळं झालं. आणि आता चला मग हां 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 आणि अजून आम्हाला आराम आहे, या विहानला आराम आहे अजून, थोड्या दिवसांनी त्याचा पण सुरू होईल.
We got it. We got it.
मग चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Till then, bye bye.
आणि हा विहान तुम्हाला गुड नाईट बोल ना, बोल good night, very good, yes या तू बोल good night, bye bye,
Good night. Good night. Uncle. Bye.
bye बोल विहान.
Bye. Bye.
ओ बस.